सगळ्यात ट्रेंडिंगला असलेला विषय म्हणजे बैलगाडा. कुठला रे भाई बैल हो?
वाळशींचा.
काय नाव बैलाचा?
चांद्या.
चांद्या. जुनीच आहे का? बघा तुला इथे दिले बघा. आगरी महोत्सवमध्ये अशा जुन्या परंपरा तुम्हाला सगळ्या बघायला भेटेल. आगरी कोळी संस्कृती काय असते ते पूर्ण जपन केलं जातं आगरी महोत्सवमध्ये. हे साईडला भाजीपाल्याचं दाखवले, नांगर आहे आणि इथं काय आया वीर. तुम्हाला माहित असेलच कारण की आपले लोकांचं बरेच लोक लोकांचं असंच हेच व्यवसाय आहे. म्हशीची स्कीम इथं पण आली बघा.
सांग लवकर, रोज कशा राहते तू?
आपला आगरी महोत्सव आला पाहिजे का नाही?
हा, हे पण चांगलं आहे.
आता बघ, हा या जवळ राहिलं ना मार खायला लागेल पळा.
आगरी.
गाईच याने काहीतरी प्रँकचा काहीतरी विषय आणले. याला जर इथे मारला तर आपण दोघंही धावायचा का नाही?
कोणी मारला तो आमचा माणूस नाही तो.
मी ओळखत नाही तो.
कौशल्या सुप्रजा रामा कोरा प्रवर्त देव.
आपल्याला इथं पण आपले फॉलोअर्स भेटले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर गाईच आता जवळजवळ नऊ वाजायला आले आणि मी चाललो भिवंडी आगरी महोत्सवला. भिवंडी आगरी महोत्सव चालू होऊन जवळजवळ तीन चार दिवस झालं, झालंच भेटत नव्हता. तर चला चाललो. घरातली पण सगळी गेली, म्हणजे आई पप्पा भाऊ गेला, दीदी साहेब पण येणार, पहिली बार सगळी आगरी महोत्सवला येणार. तर चला मी ऋतिकची वाट बघतो, तो कामावरशी अजून आला नाही. तो आला का मग मी पण निघता जायला. मग चला बघा तुम्ही भिवंडी आगरी महोत्सवमध्ये आम्ही कशी मजा करतो, फिरतो, तिथं काय काय सगळं आपल्याला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. तर चला जॉईन राहा. गाईज हे बघा मेन गेट. चला आता आपण आतमध्ये जाऊ. या वाटणे जास्त आवाज येईल काय, कारण की जाम पब्लिक वाटते बाहेरच. आतमध्ये काय केलं आवाज आला तर नशीब. आणि स्टार्टिंगला यावेळी जेजुरी गड बनवले पर्वत. क्लोजअपला गेला तुम्हाला दाखवतो त्याला मंदिर कसं काय ते. सुरुवातीला आतमध्ये एंट्री मारताना आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होतं बघा. आणि लेफ्ट साईडला आपली बैलगाडी. आता सगळ्यात ट्रेंडिंगला असलेला विषय म्हणजे बैलगाडा. आणि त्याच्या समोर आहे मंदिर आहे. आणि यांची पण एंट्री झाली. ऐकर हे भाई भारी बोललाय हो, बघितला मी याचा, हुशार आहे पोऱ्या. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो नंतर आतमध्ये गेल्यावर. तर गाईज बघा बराच गरम दिसतं बैल.
काय घंटा घंटा लावली.
कुठला रे भाई बैल हो?
वाळशींचा.
काय नाव बैलाचा?
चांद्या.
चांद्या. चांद्या पिसालले तो.
झुंजींचा आहे ना.
जुंजींचा आहे का? तर गाईज बघा झुंजींचा बैल आहे.
ती बैल आणली नाही त्याच्यातले एक बैल तो तिकडे बांधले.
कुठं तिकडे आहे का? बघा तुलस, पहिली पहिली जी परंपरा आहे घराच्या घराच्या बाहेर तुलस पाहिजेत आणि तिथे दिले बघा. आगरी महोत्सवमध्ये अशा जुन्या परंपरा तुम्हाला सगळ्या बघायला भेटेल. आगरी कोळी संस्कृती काय असते ते पूर्ण जपन केलं जातं आगरी महोत्सवमध्ये.
अजून का बोलू, तिकडे पण बैलां बघा. हल्ली बैलांचा विषय आड आहे. हे साईडला भाजीपाल्याचं दाखवले, नांगर आहे आणि इथं काहीतरी लावले, ते काय लावले काय आपल्याला आयडिया नाही त्याची. आणि या काहीतरी इरला बोलतो याला, मी ते काकाने विचारलं त्याला चांगला. बाकी मेथी कोथिंबीर सगळा भाजीपाला दाखवले. इथं पालक बघा, वाचा तुम्ही, शब्द चुकल्यावर परत बोलतील तुम्ही. बघा सगळा भाजीपाला दाखवलेला आहे. आपली लोका आगरी लोका काय काय व्यवसाय करतात ते सगळं दाखवले. घरी पण भाजीपाला वगैरे लावतात. आणि इथं पण बैलां बघा, तांबाटी वांगी आया वीर रेती पीठ भट्टी मिठाचा अंगार बघा सगळं दाखवले इथं. या तुम्हाला माहित असेलच, कारण की आपल्या लोकांचं बरेच लोक लोकांचं असंच हेच व्यवसाय आहे. ते साईडला पण काहीतरी आहे, चला बघू. हे इथं सुकी मच्छी विकायला आले बघा. सकाळी उठल्यावर त्याच लागते नाही का, भाजी नको. मित्रांनो हे बघा, अजितदादा पवार यांचा आज विमान अपघाती मृत्यू झाला. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून बॅनर लावले सुरुवातीलाच. पुरा शांत आहे आज, कारण की ते अजितदादाचा ऑफ झाले त्याच्यामुळे काहीच नाही, काहीच कार्यक्रम नाही वाटतं मला होणार आज असा. फक्त गर्दी तिथं असं वाटतं जत्रा भरले, बाकी काय कार्यक्रम होणार तर नाही असं वाटतं मला. पुरा खाली आहे स्टेज बघा, फुल पॉवरफुल कॅमेरा या वर्षी पाहिजे, कॉम्प्रोमाइजच नाही सगळ्यांना क्वालिटी. शेट बिग फॅन. हे बघा जेवून नाही आलेले उपाशी आले. तो बघा गोल गोल फिरलो. चला कोण का मला खायला काय नेतस, काय खावतस, काय खावतस काय मला खावतस काय ते सांग मला.
काय खातस? पाल्यान बसव तुला. पाल्यान बसव.
चल भाई जेवायला चल, जेवायला कोलब्या चिंबोऱ्या घेऊ चल तिथं पापलेट.
खायला नाही गवत.
चल मला काय खावा तुम्ही तिघी तिघी जाऊ जण.
पाल्यान बसव.
चल जेवायला नाही तर पहिले मला जेवला मी पाण्यात बसत तसं बसत नाही.
जेवल्यावर नाही मग आधी
हिचा लय गोंगाट असते, शांत दिसतं काय आज?
जेवायला दे पण तू आया बसशील ना?
हा बसतो ना.
आया बसशील ना?
स्पॉन्सर आहे गाईज Jitesh Ghotkar.
हा फुकाटच बघ, चायनीज टाकला ना तरी फुकाटच बघ.
कोणाला काही खावायचं असेल तर या. मग मामूस आहे ना.
गाईज बघा दहा रुपयाचा सेल लागले तर पोरींची गर्दी बघा गौरी. हा मोठपणा करतात ब्रँड घालतात बघ. दहा रुपये दहा रुपयाचा सेल लागले तर कौरी गर्दी घातली बघ. नाही स्टोऱ्या टाकतील त्याच्यावर. हा आपली पण गेल्या ना, तू पण जा रे, जा तू पण घाल कानातलं. ही बघ ही नाही गेली, हिला माहिती आहे मी ब्लॉग चालू केले म्हणून ही गेली नाही.
काय चला आता जत्रा सेक्शन मध्ये घुसू आपण, पानल्यांच्या इकडे जाऊ. गाबोलीच्या भरले पब्लिक, गाबोलीच्या पब्लिक भरले गाबोलीच्या. भाई फुल क्वालिटी आहे आपली, आता विषय हार्ड आहे यावेळेस. जयेश शेट कोण आहे? जयेश शेट कोण आहे इथे?
सॉरी, माझी चुकी झाली.
हा तर गाईज बघा, आम्हाला फेमस युट्यूबर विनायक माली भेटले. बाबा बिग फॅन.
भाऊ, यो मोबाईल कुठे भेटेल? तुम्ही घेतली हो?
हा जत्रा
किती भेटेल काय? किती रुपयाचा आहे?
हे फुगा कितीला आहे?
एकशे पस्तीस
ए साईडला होईल ना रे.
आम्हाला दे ना घेऊन.
का?
मावशी पिसाले.
अरे बस गप.
आम्हाला पण.
ते बाईला आणून बसले, घाबरते काय
ओके ना.
बाबा? बाबू लढते बघा काहीच, मम्मी मम्मी करते नुसता. ओय म्हशीची स्कीम इथं पण आली बघा.
रोज रोज येतो, रोज रोज कशाला येते तुला?
हे बाबा आज
तू रोज कशाला येते सांग लवकर, रोज कशाला येते तू?
आपला आगरी महोत्सव आला पाहिजे का नाही?
हा, हे पण चांगलं आहे.
आला बघ. हा
आगरी महोत्सव आपला आहे तर रोज आला पाहिजे. पण
पॅन्ट बघा वाश्याची पॅन्ट.
<laughs>
पोता पोता
मला हसायला आला, ह्यो काय आता करतो मध्ये?
नाही, त्याला सूट होता, तुला सूट नाही होणार.
गाई गाई जवळ राहिलं ना मार खायला लागेल, पळत आम्ही इथल्या.
भारी काय पॅन्ट बघू ना एक मिनिट, भारी आहे, आवडते काय.
जय जय जय
जय श्रीराम.
जय श्रीराम,
महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बोल ना
जय महाराष्ट्र. करा कष्ट आणि वा नष्ट भूमी करायचं.
आणि वा नष्ट.
बाबा. गाईज, माणूस एक ना कॅमेरा चार चार पाच पाच.
हे घेताय मग कॅमेरा आपल्याला भेटेला भाई, आपला मॅगी भाई.
अरे तू आहे का?
Yeah! हे करतो रे माझं पण आत्र
आपल्या ब्लॉग मध्ये काय दोन शब्द
त्या सगळं ठीक आहे. कुठले कुठे दाखव मला त्या.
करतो रे म्हणा मॅगी करत.
काय नाही, थोडा थोडा. आता आपल्याला व्हिडिओ करायचे आयफोन सेव्हन्टीन प्रो मॅक्सचा आता व्हिडिओ करणार आहे. आपला आयफोन दाखवू का?
कारू ना, तुझा आयफोन माहित आहे.
हे आणले ना, बरोबर आणले रितेश दादा, बरोबर आणले.
रितेश भाऊ मोठा माणूस आहे ना, आता काय करणार?
रितेश नाही जितेश.
हा रितेश
काल माझं नाव कोणालाच येणार रे?
आपल्याला हॅलो
गाईज,
जयेश बिग फॅन.
काय करते बाई? कॅमेरामॅन तरी किती येते?
बोल बोल.
हाय गाईज, चला आता व्हिडिओ बनवायचे. चला चला पटापट चला, बादशाह आले. आयफोन हे बघ,
ड्रोन शूट घेतो इकडे,
घे
आपल्याकडे मोबाईल नाही.
ड्रोन शूट एक मिनिट.
हे बघा, असा
तर काय ड्रोन
घे घे
साधा दोन डॉलर
शूट ड्रोन शूट
घे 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 ड्रोन शूट घे. थांब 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 थांब. ड्रोन शूट काय, ड्रोन शूट.
आणि त्याचा ड्रोन शूट एक मिनिट, ड्रोन शूट बघा, याला बोलताना काय ड्रोन शूट.
यायला कॅमेरा दोन दोन मारलं.
कौशल्या सुप्रजा रामपूर प्रवर्तते.
गाईज, याने काहीतरी प्रँकचा काहीतरी विषय आणले. जर याला इथे कोणी मारला तर प्रेम हा तो प्रँक काहीतरी करीत लागले, याला जर इथे मारला तर आपण दोघंही धावायचा का नाही?
कोणी आणले? कोणी? याला कोणी मारला तो आमचा माणूस नाही तो, बरोबर की नाही?
<laughs> आम्हालाच माहित कोण आहे तो.
आम्ही नाही ओळखत, आम्ही ओळखत नाही तो कोण.
आम्ही ओळखत नाही.
ए थांब, कलेक्शन येते.
भैया एक तर एक राऊंड बी देणार,
ती कार क्रॅश होती तुझ्या अंगावर, तुझा बॅनर लावायला लागेल बाहेर.
हो. कौशल्या सुप्रजा राम कुरा प्रवर्तते. अरे जवळ जवळ कशाला आणता? अरे बाबा रखू बाबा.
ड्रोन शॉट, ड्रोन शॉट. तर गाईज, याच्यान काय प्रँक बिंक काय होणार नाही, तुम्ही मेहनत घेऊ नका, तुम्ही चला मागे बाकी.
गेले दोन मिनिटांत काम पच्चीस करून टाक.
आईला नको देऊ, बापास दे, बापूस पाटान फोडरी जातो.
तिकीट करायला मला बोलवलं, याला बसायला सांगतो ना, पळायचा तिथल्या. तुम्ही बसा, मी पळत आहो. तुम्ही बसा, मी पळत आहो. तिकीट हा हा ये ना, बस कुठं पण. कधीपासून फोन करत होती ट्रेन मध्ये बसायला, मला वाटलं तिकीट काढला असेल, पण सगळ्या फसवला. तिकीट मला करायला सांगला यावेळी. तो बघ, याला भारी मजा आहे नाही का? तर चला मग कर चालू आता. हा भीती वाटत माहिती आहे इथं बसायला, परल्यावर हात पाय मोडतील.
भीती वाटते.
काय इथं परलो ना तर आज हात पाय सगळं मोडून जातील.
ती त्याच्याच नावाला पण गेलो होता.
काय कशन पण बसायला येतं नाही, हे बारीक पोरांसारखं काय केलंय ह्यो. काहीतरी घाबरता नाही बाहेर बघा. तर काही इथं सगळं भंगार काम आहे, मजा पण नाही. फक्त भीती वाटते इथल्या परल्यावर, इथल्या खाली परल्यावर काय करायचा? स्टेशनला बसता एक ठिकाणी परत येऊन तिथंच थांबतो. काय विषय आहे समजत नाही.
तिला उलटी आले वकली आता लाईव्ह दाखवता, लाईव्ह उलटी तुम्हाला. ते मला सांगतात तू मला बसू तर पाळण्यान का मी बसू. त्याला मी सांगला पाळण्यान नाही कुठेतरी जेवायला बसू, तूच बसू जेवायला बसू कुठेतरी. पाळण्यान बिळण्यान नको जेवायला बसू ना, पाळण्यान नको बसू.
नाही नाही नाही, एक तर तू तरी मला बसव, एक तर मी तरी तुला बसवतो.
हा मग तूच बसू मला जेवायला.
नाही नाही नाही, नको तसा नाही, खावाला नाही, खावाला नंतर
अरे असं का नाही, असा का- खावाला तिथं खायला यायचं, पाळण्यान बसायला काय जत्रेन फिरायला आले का तू?
पागला आवून ना.
मी जाम हॅपी आहो कारण की साहिल सगळ्यांना जेवायला घेतला स्पॉन्सर आहे तो.
स्पॉन्सर जितेश घोटकर.
हा चायनीज तुम्ही टाकले ना, स्पॉन्सर मला बनव. आमचा सा- छोटा धंदा आहे, स्पॉन्सर तो आहे.
नाही, गरिबांचा पोऱ्या हो.
नाही बोलू नको, जाम मारीन गरिबांचा का. चला मग इथं आता घेतो आम्ही, ऑर्डर दिले गरम करायला सांगले त्यांना. आगरी जेवण एकदम सिस्टम मध्ये देत लावले दादाने. त्या बघ कसनी घातले.
हे मितान
ऋतिक कधीपासून बोलतोय बोलतो वरू का त्याची मध्ये जाऊन.
भाकरी हा भाकरी आणले. कोलबी आहे का अजून? कोलबी पण तीन द्या. तीन आहेत. भाकरी घेतलंय का?
वा
भाकरी आण.
बटाशी बघतोय डोले वाचून. काय चला जेवून घेतो आता. काय
मामा मारी ना.
ऋतिक हे कशीच नाही दोन भाकरी खाल्या, आता तिसरी भाकर घेतली खायला.
अर्धी पण कापली नाही.
हा ना तुम्ही ये माझी तिने अर्धीच भाकर खाल्ली बघ, तिला राग आले, इच्छा काहीतरी बोलली तिला. आम्ही गाई बिर्याणी खायला मागवले, यांना चांगला फोन करून तर कवळे धावत आल्या मग. ते बघा धावत बघा कवळे आल्या, धावत आल्या धावत बिर्याणी खायला, बिर्याणी खायला धावत आले ना.
आवलाची सांबा जेवायला गेलो स्टार पण चल बोलते.
अरे अर्धा का नाही त्याच्यापेक्षा परले. तर गाईच आईस्क्रीम घातली हवी खायला मला देत पण नाही. आंबा खायला आले का?
आईला आंबा. ए इथं चिंचू बडीशोप.
तुम्ही काय घेतले सांग मला, तुम्ही काय घेतले? हा पैसे दिले का नाही पैसे?
मी ते अक्का बोल घेऊन दिले.
याच आईस्क्रीम घेऊन दे ना मला, आईस्क्रीम दे ना घेऊन एक
बघून आले आंबा. घे मग.
दे घेऊन.
बिट्टू.
अरे
फोटो भेटेल का?
तर काय जो काय घ्यायला थांबले काय माहित काय रे या, कोणाला लागतो तर सांगा घेऊन येतो.
लवकर या, आजच्या आज, आज लास्टचा दिवस आहे, लागत असेल तर लवकर या.
हम्म.
जय, तो डार्क चॉकलेट मागत आहे.
काहीच चला घेतला एक बाबू खाता आहे ना.
नको घाला.
चला मग घेतला ना, निघलो. बाबू काय तर शिव दिले वाटतं बाबूने मला. तर गाईज, विषय असा आहे का आता आम्ही जेवलो, आईस्क्रीम खाला. आता या काय विषय आहे नवीन या खायला घेतले, चाललो घरी. तर भाई आपल्याला इथं पण आपले फॉलोअर्स भेटले, जाम बरं वाटलं. असं तुम्ही आमची एवढे व्हिडिओ बनवता ते अशी पब्लिकचा प्रतिसाद आल्यावर आम्हाला खूप भारी वाटतं. बरोबर ना भाऊ?
सगळं बरोबर आहे.
चला मग आता निघू घरी जायला. आगरी महोत्सव मस्त झाला आपला, पण शेवटच्या दिवशी आप- कार्यक्रम वगैरे काय झालं नाही. तर चला काय विषय नाही, निघू आपण आता घरी जायला. चला, आणि लाईक करा नक्की ब्लॉगला, ब्लॉग बघत असाल तर. झाला सगळा खाली झाला. चला मग काय आता आम्ही निघलो घरी आणि घरी निघता निघता इथं बैला दिसला ना आम्हाला.
तीन बैला.
यादी जवळ जाऊ नका, नाही तर उचलून आपटील. <laughs> पिसाळली तो जाम. तर चला मग गाईज, आता अशा तऱ्हेने आम्ही चाललो घरी. काहीच मजा नाही आली कारण की कार्यक्रम तुम्हाला चांगला ना त्या नाही सांगत. चला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. निघतो आम्ही, जाम थंडी भरले.